अहिल्यानगरमध्ये कृषी पर्वचा उत्साह, शेती आणि तंत्रज्ञानाचा संगम. नमस्कार, Zunjhar News. शेती आणि तंत्रज्ञानाची सांगड घालणारा भव्य सोहळा म्हणजेच कृषी पर्व, जिल्हा कृषी महोत्सव सध्या अहिल्यानगरमध्ये मोठ्या उत्साहात पार पडतोय. राज्य शासनाचा कृषी विभाग, आत्मा, पशुसंवर्धन विभाग आणि जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या महोत्सवाचे दिमाखदार उद्घाटन नुकतंच संपन्न झाले. अहिल्यानगरचे पालकमंत्री नादा राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी आणि मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते. केवळ उद्घाटनच नाही, तर मंत्री महोदयांनी प्रदर्शनातील प्रत्येक स्टॉलला भेट देऊन शेतकरी आणि महिला बचत गटांशी थेट संवाद साधला. या प्रदर्शनात शेतकरी आणि महिला बचत गटांनी तयार केलेली विविध कृषी उत्पादने लक्ष वेधून घेत आहेत. मंत्री विखे पाटील यांनी या उत्पादनांची माहिती घेतली आणि कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा विशेष सन्मानही केला. आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्यासाठी हे प्रदर्शन एक उत्तम व्यासपीठ ठरत आहे. यावेळी बोलताना पालकमंत्री विखे पाटील यांनी काही महत्त्वाचे मुद्दे मांडले. एक, कृषी बजेट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने कृषी क्षेत्रातील गुंतवणूक आठ टक्क्यांनी वाढवली आहे. दोन, लखपती दिदी. महिलांना उद्योग क्षेत्राशी जोडण्यासाठी लखपती दिदी योजनेला प्राधान्य दिले जात आहे. तीन, दुष्काळमुक्त महाराष्ट्र. मुख्यमंत्री आणि महायुती सरकारच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न सोडवून महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प त्यांनी बोलून दाखवला. चार, अभ्यास सहल. सर्वात महत्त्वाची घोषणा म्हणजे अहिल्यानगरमधील प्रयोगशील शेतकऱ्यांना जागतिक संशोधनाची माहिती मिळावी यासाठी जिल्हा नियोजन समितीमधून परदेश किंवा इतर अभ्यास सहलींसाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल. थोडक्यात सांगायचे तर अहिल्यानगरचे हे कृषीपर्व जिल्ह्याच्या कृषी विकासाला नवी दिशा देणारे ठरणार आहे. तुम्हीही या महोत्सवाला नक्की भेट द्या आणि आधुनिक शेतीचे नवे पैलू जाणून घ्या. शेतीविषयक अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा आमचे Zunjhar News चॅनल. धन्यवाद.